जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेणे जाले अवघे काम निवारला भव भ्रम. परद्रव्य परनारी जाली विषाचिये परी, तेणे जाले अवघे काम निवारला भव भ्रम. तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार, तेणे झाले अवघे काम निवारला भव भ्रम. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा. तुकोबाराय इथे असं म्हणतात की आम्ही आमच्या चित्तामध्ये एक रखुमाईचा पती म्हणजे पांडुरंग, त्याला आम्ही काय केलंय तर धारण केलंय चित्तामध्ये. एक धरिला चित्ती, एकच. आणि म्हणून तुकोबाराय दुसऱ्या चरणात असं म्हणतात, दुसऱ्या अभंगामध्ये, एक आम्ही गाऊ विठोबाचे नाम, आणिकाचे काम नाही, आता दुसऱ्याचं काम नाही. का तर ते तत्व आहे. ह्या भगवंताचं जे नाम आहे ते कसं आहे, हे तत्व आहे.
आणि म्हणून एकतत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. आधी ते जपणं गरजेचं आहे. कुठे? त्या चित्ताच्या ठिकाणी. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की एक धरिला आम्ही, एक धरिला चित्ती. या चित्ताच्या ठिकाणी त्याला आम्ही काय केलेलं आहे? साठवलेलं आहे, धारण केलेलं आहे. आणि म्हणून काय झालंय तर तेणे झाले अवघे काम, हे आमचं सगळं काम पूर्णत्वास गेलेलं आहे. का तर आमचा भवभ्रम निवारला आहे. भवभ्रम निवारला म्हणजे काय, तर जे हे जगत आपल्याला दिसतं आहे ते जगत सत्य आहे, हा भ्रम आमचा नाहीसा झाला की त्या भगवंताला आम्ही चित्ताच्या ठिकाणी धारण केल्यानंतर आम्हाला काय कळलं की हे जे जगत आहे हे क्षणिक आहे आणि ते कसं आहे, ते असत्य आहे, ते सत्य नाही. आणि ते कसं आहे तर ते विनाश पावणार आहे. म्हणून हा भ्रम जो आहे तो गेलेला आहे. तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात की परद्रव्य परनारी झाली विषाची ये परी. परद्रव्य, परद्रव्य परनारी. परद्रव्य आपण जर विचार केला तर महाभारत आणि रामायणाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा दुर्योधनाला विचारलं की अरे बाबा, कमीत कमी पांडवांना 5 गाव तरी द्या, तर दुर्योधन म्हणाला की 5 गाव काय, एका सुईच्या टोकावर मावणारी जागा सुद्धा, जमीन सुद्धा मी देणार नाही. म्हणजे परद्रव्य जे त्याचं होतं ते लुटून जर व्यवहार केला तर काय होणार? परद्रव्य परनारी.
द्रौपदी ज्या वेळेला मय सभेमध्ये हसली आणि त्या हसण्यामुळे काय झालं तर तिला दुःखाला कारण, ती दुःख प्राप्त तिला झालं. एवढंच नव्हे तर रामायणामध्ये सीतामातेचं जेव्हा रावणाने हरण केलं तेव्हा एवढा मोठा 14 चौकडीचा राजा असणारा, एवढा बलाढ्य शक्तिशाली राजा असणारा काय झाला तर तोही तिथे संपुष्टात आला, की त्याची जी कीर्ती होती ती क्षणात संपली. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की परद्रव्य परनारी, आता या भगवंताला आम्ही आमच्या चित्ताच्या ठिकाणी स्थित केल्यानंतर ही परद्रव्य आणि परनारी जी आहे ती कशी वाटते आम्हाला? विषाप्रमाणे वाटते. आणि म्हणून चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात की तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार. आता आम्हाला यापेक्षा अधिक व्यवहार करावा लागत नाही. या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्याला आपण ही त्रिपुटी म्हणतो. या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणत्या? तर पहिली गोष्ट म्हणजे त्या भगवंताला चित्ताच्या ठिकाणी स्थित करणं, दुसरं म्हणजे परद्रव्य, तिसरं म्हणजे परनारी. तुकोबाराय एका ठिकाणी असंही म्हणतात की द्रव्य परद्रव्य कसं आपण कमवलं पाहिजे, तर ते उत्तम व्यवहाराने आपण कमवलं पाहिजे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. धन कसं जोडावं तर उत्तम व्यवहार करून धन आपण जोडलं पाहिजे. उदास उदार उदास वेच करी. आणि म्हणून जास्त काही लागत नाही. ह्या तीन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपला जो भवभ्रम आहे तो संपूर्णपणे काय होतो, नाहीसा होतो. आणि ह्या भवसागरातून तारून जाण्यासाठी आपल्याला सहज गती प्राप्त होते. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.